येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही अठरा gauge G I section material वापरून आणि ऐंशी मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ.
गणेशोत्सवादरम्यान शिवगर्जना मित्रमंडळाच्या वतीनं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण बघतोय किती मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला महिला तसेच ज्येष्ठ लहान मुलं यांचा प्रतिसाद लाभला होता आणि महाआरती देखील संपन्न झालेली आहे. सालाबाद प्रमाणे यंदा देखील शिवगर्जना मित्रमंडळाच्या वतीनं गणेशोत्सव साजरा करण्यात आला. कोणार्क नगर परिसरात असलेल्या वृंदावन नगर या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष बंटी कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवगर्जना मित्रमंडळ कार्यरत आहे. गणेशोत्सवानिमित्त या परिसरामध्ये भरगच्च असे कार्यक्रम घेण्यात आले. मात्र दरवर्षीच मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, शिवजयंती उत्सव तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यासारखे उत्सव साजरे केले जातात. या निमित्तानं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात येत असतं. शिवसेना नेते सुनील बागुल यांच्या कार्याने प्रभावित होऊन गेल्या बारा वर्षांपासून बंटी काळे यांनी वृंदावन नगरमध्ये शिवगर्जना मित्रमंडळ स्थापन केलं. मात्र इथली खासियत म्हणजे महिला मंडळ गणेशोत्सव साजरा करतात आणि अनेक सामाजिक उपक्रम देखील या माध्यमातून रा-, राबवले जातात. यंदा मंडळाचं हे चौदावं वर्ष आहे. यावर्षी गणेशोत्सवाच्या निमित्तानं महिला आणि लहान मुले यांच्यासाठी एकांकिका स्पर्धा, नृत्य स्पर्धा, गायन स्पर्धा, फॅशन शो अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच महिलांसाठी विशेष असा आवडीचा मंगळागौर कार्यक्रम घेण्यात आला. या स्पर्धांमध्ये बक्षिसांची लयलूट देखील करण्यात आली. महिलांना आकर्षक पैठणीसह मिक्सर, कुकर, चमचे आदी बक्षिसे देण्यात आली. तसेच प्रथम विजेत्यांना घरगुती आटा चक्की ही बक्षीस स्वरूपात देण्यात आली. तर शालेय मुलांकरता शालेय साहित्य हे बक्षीस स्वरूपात देण्यात आलं.
या सर्व आयोजनाबाबत शिवगर्जना मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष बंटी कोळी यांनी अधिक माहिती दिली.
शिवगर्जना मित्रमंडळाच्या माध्यमातून आज गणेशोत्सवानिमित्त वृंदावन नगर या ठिकाणी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा जागर नारी शक्तीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमासाठी सन्माननीय संदीप जाधव सर हे या ठिकाणी आले, त्याबद्दल मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचं पुनश्च धन्यवाद देतो. तसेच परिसरातील हजारो महिलेने या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन मंडळाची शोभा वाढवली. तसेच मंडळासाठी या कार्यक्रमासाठी ज्यांनी सौजन्य केलं अशा आमच्या प्रभागाच्या माजी नगरसेविका सन्मान्य शीतलताई माळोदे, आमचे मित्र सन्मान्य दिलीप निवृत्ती निमसे साहेब यांचं देखील वृंदावन नगरच्या राजाच्या वतीने पुनश्च धन्यवाद देतो. तसेच या कार्यक्रमासाठी आज बक्षीस वितरणासाठी शिवसेनेचे महानगरप्रमुख आमचे मार्गदर्शक सन्मान्य विलास अण्णा शिंदे हे देखील आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचं देखील धन्यवाद मानतो व माझे दोन शब्द संपवतो.
या प्रसंगी उपस्थित मान्यवर यांनी बंटी कोळी यांच्या कार्याचं भरभरून कौतुक केलं.
कोणताही दांगडदिंगा न करता हा कार्यक्रम पार पाडला जातो. खरंच बंटी भाऊंचे मी मनापासून आभार मानते. आज या ठिकाणी आम्ही महिलांसाठी नेहमीच मी सुद्धा महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवत असते. आज या मंडळाने राबवले त्याबद्दल मी आभार मानते. आज या ठिकाणी आम्हाला बोलवलं, मान सन्मान दिला त्याबद्दल मंडळाचे तसेच सर्व सदस्यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
काम शिवसैनिक म्हणून काम कसं असावं, तर बंटी कोळी ज्या पद्धतीने काम करतायत त्याचा महानगर प्रमुख मला सार्थ अभिमान आहे. सातत्याने वर्षभर निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठले हा व्यक्ती काम करत नाही, तर शिवसेना या अशा पद्धतीचं काम करत नाही. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी जी शिकवण घालून दिलेली आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या उक्तीप्रमाणे सातत्याने बाराही महिने समाज उपयोगी कार्यक्रम बंटी आणि हे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी या भागात घेतात आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या कामाने काल नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सर्व जनसामान्यांनी राजाभाऊ वाजे यांना मताधिक्य देऊन जो कौल दिला.
या गणेशोत्सव मंडळाला विशेष सहकार्य अध्यक्ष केतन दिवर, कार्याध्यक्ष सतीश खोडके, मुकेश माळोदे, प्रशांत आहेर, बबलू जाधव, निलेश राजगुरू तसेच महिला मंडळातर्फे गीता कोळी, शीतल माळोदे या सगळ्यांचं सहकार्य लाभलं. मोठ्या संख्येने महिला आणि मुलांनी मुलींनी या कार्यक्रमाचा आनंद लुटला. Bureau report, nine news Maharashtra.